जागतिक योग दिनाचे औचित्य साधून माजी खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नातून वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत कोपरगाव शहरातील साई सिटी भागातील भाग्यनगर येथे उभारलेल्या आरोग्य मंदिरचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी योग क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना समता चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष काका कोयटे म्हणाले की, कोपरगाव शहर हे गोदा काठावर वसलेले आध्यात्मिक व सांस्कृतिक वारसा लाभलेले शहर आहे. या परिसरात योग साधना करून आरोग्य सुदृढ बनवणाऱ्या अनेक पिढ्या आजही बहुमोल योगदान देत आहेत. त्यांच्या कार्यात खारीचा वाटा म्हणून या परिसरातील आरोग्य मंदिर सुशोभीकरण व व्यवस्थापनाची जबाबदारी समता चॅरिटेबल ट्रस्टने स्वीकारली आहे. कोपरगाव परिसरातील योगासनामध्ये शहा कुटुंबातील तीन पिढ्या वर्षानुवर्ष कार्यरत असून शहा कुटुंबातील ज्येष्ठ योग प्रशिक्षक उत्तमभाई शहा यांना समता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच कोपरगाव परिसरातील योग साधक व साधिकांना योगासनाच्या माध्यमातून अविरतपणे मार्गदर्शन करणाऱ्या विमल पुंडे यांना योग सम्राज्ञी पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच कोपरगाव परिसरात योग प्रशिक्षक म्हणून कार्यरत असलेले अभिजित शहा, नितीन झंवर, दत्ता पुंडे, संतोष नलगे, अर्जुनराव दुबे, शशिकला लकारे, नानासाहेब गव्हाळे, सौरभ पुंडे, शिल्पा पुंडे, प्रज्वल ढाकणे, वैष्णवी ढाकणे आणि हास्य सम्राट चंदुलाल बजाज, हास्य सम्राज्ञी योजना पोद्दार आजींचा देखील जागतिक योग दिनानिमित्त समता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने प्रमुख पाहुणे व प्रमुख उपस्थितांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आहे. आरोग्य मंदिरासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या ठोळे परिवाराच्या वतीने राजेश ठोळे यांनी सत्कार स्वीकारला. यावेळी आत्ममालिक ध्यान योग मिशनचे संत परमानंद महाराज, प्रेमानंद गायकवाड महाराज, निजानंद महाराज, सार्थक आनंद महाराज, प्रशांत सदाशिव लोखंडे, शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन अवताडे, तालुका प्रमुख रावसाहेब थोरात, महिला तालुका प्रमुख मीनाक्षी वाकचौरे, शहर प्रमुख अक्षय जाधव, डॉक्टर विलास आचारी, डॉक्टर दत्तात्रय मुळे, डॉक्टर रमेश कोठारी, ज्येष्ठ नागरिक मंचाचे विजय बम, युवासेनेचे अभिजित आव्हाड, सुनील साळुंके, महिला आघाडी शहर प्रमुख विजया थोट, कोपरगाव तालुका किराणा मर्चंट असोसिएशन अध्यक्ष राजकुमार बम, व्यापारी महासंघ संचालक महावीर सोनी, आशुतोष पटवर्धन, समता महिला बचत गट अध्यक्ष सुहासिनी कोयटे आदींसह कोपरगाव परिसरातील योगप्रेमी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व उपस्थितांचे आभार कोपरगाव तालुका व्यापारी महासंघ कार्याध्यक्ष सुधीर डागा यांनी मानले.
माजी खासदार माननीय सदाशिवराव लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नातून कोपरगावच्या भाग्यनगर परिसरामध्ये योग भवन बांधण्यात आलेलं होतं.
त्याचं व्यवस्थापन आणि सुशोभीकरण हे समता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आम्ही केलेलं आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा आज सदाशिव लोखंडे साहेबांचे सुपुत्र प्रशांतजी लोखंडे आणि परमपूज्य परमानंदजी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेला आहे. आणि त्यानिमित्तानं कोपरगावचे सगळे योग प्रशिक्षकांचा देखील आम्ही सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. हे योग भवन ज्याला ज्याला आम्ही आरोग्य मंदिर असं नाव दिलेलं आहे, याच्या माध्यमातून कोपरगावकरांचं आरोग्य हे चांगलं व्हावं, सुदृढ व्हावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि या आरोग्य भवन, आरोग्य मंदिराचं कामकाज सर्व योग प्रशिक्षकांनी यापुढे चांगलं व्यवस्थापन करून सांभाळावं अशी त्यांना विनंती करतो.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या माध्यमातून मागच्या पंचवार्षिकमध्ये अ, शिर्डी लोकसभे स- लो- लोकसभेमध्ये सहा ठिकाणी योग भवनाचे अ, कामं देण्यात आलेली होती. त्याच्यात एक अ, अनुषंगाने आज आपल्या कोपरगाव अ, नगर परिषदमध्ये एक एक करोडची वास्तू इथे तयार झालेली आहे. आपण इथे ब- बघू शकता पाठीमागे एक, एक, एक सुंदर एक असं अ, योगा भवन झालेलं आहे. मला वाटतं योगा अ, जेव्हा लोक करतात तर योगा करताना लोकांना बऱ्याचशा अडचणी असतात, त्यांना स्वतःच एक हक्काची जा- जागा नसते, एक हक्काचे व्यासपीठ नसते. त्या अनुषंगाने मला वाटतं महाराष्ट्रामध्ये अ, सहा ठिकाणी जे मंजूर झाले असेल ते लोखंडे साहेबांचं झालं झालेलं होतं. त्या अनुषंगाचे एक वास्तू लोकार्पण सोहळा आपण इथे पार पाडलेला आहे. मला वाटतं समता अ, समता समता संस्थेचे अध्यक्ष काका कोटे साहेब असतील, अ, लोखंडे साहेब असतील, एक अ, मी सर्व प- लोकांना शुभेच्छा देतो आणि त्यांचे अभिनंदन करतो. या वास्तू जास्तीत जास्त लाभ हा कोपरगावच्या जनतेने घ्यावा आणि ह्या जन ह्याचा लाभ घेऊन त्यांचा मानसिक स्वास्थ्य असेल हे यांच्या नक्की त्यात भर पडेल आणि सुधारू शकेल. धन्यवाद.
अकराव्या जागतिक योग दिवसाच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊ. समस्त विश्वामध्ये जवळपास एकशे पंच्याण्णवहून अधिक देशामध्ये साजरा होणारा हा जागतिक योग दिवस अर्थात अतिप्राचीन असणाऱ्या आपल्या भारतीय परंपरेचा हा वैश्विक महोत्सव आहे. शरीर, मन आणि आत्मा यांचा संयोग करून या पद्धतीनं जीवन जगत असताना खऱ्या अर्थानं सच्चिदानंदाची प्राप्ती करून देणारं हे मानवी जीवनशैलीचं सूत्र, हे तत्व, ही कला, हे शास्त्र अर्थात ही मूळ जीवन पद्धती आहे. तीच या ऋषीमुनींच्या परंपरेनं अनादी कालापूर्वी दिलेली होती. अनंत काळापर्यंत हीच जीवनशैली आणि हीच जीवन पद्धती, हाच योगाभ्यास खऱ्या अर्थानं आपल्या सत्य स्वरूपाची अर्थात जीवनत्वाची म्हणजे आत्म्याची ओळख करून देणारा आहे. आणि म्हणून अतिशय अनिवार्य असणारा आजचा हा योग दिवसाचा हा उपक्रम या आपल्या भारत देशाकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या करवी गेल्या अकरा वर्षापासून वैश्विक स्तरावरती कार्यरत झाला. आजच्या या महोत्सवाच्या, या वैश्विक योग दिवसाच्या आपण सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन आरोग्यमय जीवनासाठी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज हा आनंद, आज जो पुरस्कार मिळाला तो पुरस्कार गेल्या पंचवीस वर्षापासून योग साधनेचं जे अविरत कार्य सुरू आहे आणि नेमकं पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यावर इच्छा व्यक्त कधी मनात आलं नाही आणि आज तो सगळा योग घडून आला. आणि त्यामध्ये ज्यांनी ज्यांनी या गोष्टीला चालना दिली त्यामध्ये आदरणीय काकासाहेब कोयटे आणि सर्व व्यापारी महासंघाचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांनी या योग सम्राज्ञी म्हणून मला पुरस्कार दिला त्या सर्वांचे मी आभार मानते. आणि योगाचं हे काम करत असताना मला अनेक अडीअडचणी आल्या. सुरुवातीच्या काळामध्ये रानडे मंगल कार्यालयाच्या जागेत आम्ही योग साधना केली, तिथे काही कालांतराने आम्हाला बंदी आली. त्यानंतर आम्ही महावीर भुवन जे जैन समाजाचं भवन आहे त्यामध्ये त्या लोक त्या मंडळींनी पण आम्हाला निःशुल्क ते भवन त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी वापरायला दिलं. आज त्यांचे मी या ठिकाणून आभार मानते. त्याचप्रमाणे अडीअडचणीच्या काळा काळामध्ये जागेची जेव्हा जेव्हा अडचण येईल त्यावेळेस आम्हाला संत सेना नाभिक समाजाचं भवनसुद्धा आम्हाला निःशुल्क त्या लोकांनी त्या ठिकाणी वापरायला दिलं, त्यांचं पण मी या ठिकाणी आभार मानते. आणि सगळ्यात आजचा हा जो योग सम्राज्ञी पुरस्कार आहे हा पुरस्कार मी स्वतःसाठी अजिबात त्या पुरस्काराला मी स्वतःकडे ठेवत नाही, तर हा पुरस्कार माझ्या या सर्व योग साधिकांना मी समर्पित केलेला आहे. कारण हे कार्य करत असताना हे सांघिक कार्य आहे, हे कार्य एकट्याचं नाही, मी एकटी येऊन हे कार्य करू शकत नाही. या सर्वांनी वेळोवेळी ते योग आपल्या जीवनामध्ये आणला आणि त्यामुळेच हे कार्य त्या ठिकाणी पार पडले. आणि हा सगळा सोहळा इथे जो झाला आहे तो अतिशय महत्त्वाचा भाग आहे की हे शिवसेनेचे खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांनी आपल्या मतदारसंघामध्ये सहा ठिकाणी जवळजवळ योग भवन दिले आणि आपल्या कोपरगावला त्यांनी प्राधान्य दिले. मी खासदार साहेबांचे पण या ठिकाणून आभार मानते. धन्यवाद.